सर्वांना नमस्कार. आणि देशपांडे सर म्हणाले जसं रामराम रामराम मंडळी. मंथन आणि वेगवेगळ्या परीक्षांच्या पारितोषिक वितरण समारंभाच्या निमित्तानं आज मी प्रमुख पाहुणा म्हणून या ठिकाणी आलो आहे. ज्यांचं अतिशय मोलाचं मार्गदर्शन आपण ऐकलं असे रमेश देशपांडे सर, त्यानंतर आत्ता ज्यांचं तळमळीनं केलेलं, कळकळीनं सांगितलेलं मनोगत ऐकलं अशा अंजना जगताप मॅडम, उपस्थित सर्व मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, उपस्थित पालक आणि बालगोपाळ मंडळींनो, आजच्या कर कार्यक्रमाला मी प्रमुख पाहुणा आलो. मी विचार करत असं होतो की पाहुण्यांच्या कार्यक्रमाला मी प्रमुख पाहुणा आलो. हे आमचे भाचे जावई आहेत, आमची भाची त्यांना दिलेली आहे. आमच्या भाचे जावयाच्या कार्यक्रमाला मी प्रमुख पाहुणा म्हणून आलो. काळभोर सरांचं मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आमचे भाचे जावई आहेत म्हणून नव्हे, परंतु एक चांगला उपक्रम ते सातत्यानं या तालुक्यामध्ये राबवत आहेत, त्याच्यासाठी अतिशय मनापासून अभिनंदन आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना बक्षीस मिळणार आहे अशा सर्वांचं अभिनंदन, ज्यांनी भाग घेतला आहे अशा सगळ्यांचं अभिनंदन आणि त्यांच्या पाठीवरती जे शाबासकीची थाप टाकण्यासाठी म्हणून शिक्षक आणि पालक उपस्थित आहेत त्यांचं देखील मनापासून मी अभिनंदन करतो आणि कौतुक करतो. फार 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 म्हणजे फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे. जा, तुला यमराजाला दिला. कुणाला दिला? तुला यमराजाला दिला. हे वाक्य ऐकलं मात्र त्या ठिकाणी उपस्थित असणारे जे पाच पन्नास लोक होते ते एकदम शांत झाले आणि त्यांना कळेनाच की काय झालं, का बरं असं वाक्य उच्चारलं गेलं, का बरं यमराजाला दिलं असं म्हटलं गेलं. मित्रमैत्रिणींनो, पहिली जी गोष्ट आहे त्याचं नाव आहे ज्ञानतृष्णा. आपल्या भारत देशामध्ये फार वर्षापासून शिक्षणाची परंपरा आहे आणि त्या काळामध्ये गुरुकुलाची परंपरा होती. काही हजार वर्षापूर्वी वाजश्रवा नावाचे एक ऋषी होते, त्यांचा देखील एक आश्रम होता आणि त्या आश्रमामध्ये सगळे विद्यार्थी राहायचे, त्या ठिकाणी शिक्षण करायचे आणि घेतलेल्या शिक्षणाच्या आधारावरती ते सगळीकडे जाऊन आपला व्यवसाय उद्योग सगळा करायचे आणि आपलं जीवन घालवायचे. आणि त्या वाजश्रवा ऋषींनी असं ठरवलं की आपण एक यज्ञ करायचा. हा यज्ञ एक मोठा विलक्षण होता. यज्ञामध्ये काय केलेलं असतं, यज्ञामध्ये असं कुंड केलेलं असतं, त्या कुंडामध्ये अग्नी प्रज्वलित करतात आणि त्या अग्नीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांची आहुती देतात, समिधा असं त्यांना म्हटलं जातं. तर त्या यज्ञामध्ये जे आयोजन केलेलं होतं त्या यज्ञामध्ये आपल्याकडच्या असणाऱ्या सगळ्या चांगल्या वस्तू लोकांना देऊन टाकायच्या, अशा प्रकारचं एक काम होतं. आज पण आपल्याला आनंद झाला की आपण लोकांना वेगवेगळ्या गोष्टी देतो, तीच परंपरा आपल्या देशामध्ये हजारो वर्षापासून चालत आली आहे. त्यामुळे या वाजश्रवा ऋषींनी असं ठरवलं होतं की आपण सुद्धा या यज्ञामध्ये सगळ्या गोष्टी देऊन टाकायच्या, म्हणजे दान करायच्या.
आणि त्यांचा एक छोटासा मुलगा होता. किती वर्षाचा होता? पाच सहा वर्षाचा असेल, म्हणजे पहिलीतला असेल नसेल असा छोटा मुलगा होता. आणि त्या मुलाचं नाव होतं नचिकेत. त्या मुलाचं नाव होतं नचिकेत. हा नचिकेत जो होता ना तो तुमच्यासारखाच हुशार होता आणि तो सगळं त्या यज्ञाचं आयोजन बघत होता. यज्ञ कसा केलाय, समिधा कशा वाहिल्या जात आहेत, कुठले मंत्र म्हटले जात आहेत, कोण कोण मंडळी आली आहेत, त्यांच्या जेवणा खाण्याची व्यवस्था कशी केली आहे, प्रसाद कसा बनवला जातोय, हे सगळं तो अतिशय उत्सुकतेनं बघत होता आणि सगळ्यामध्ये सहभागी पण होत होता. आणि आता सगळा यज्ञ पूर्ण झाला आणि दान देण्याची सुरुवात झाली. मग त्याच्या वडिलांनी वेगवेगळ्या गोष्टी दान द्यायला सुरुवात केली. मग वडिलांनी सुरुवातीला काही गोष्टी दान केल्या. त्यावेळेला त्या नचिकेत्याला प्रश्न असा पडला की आपले वडील ज्या गोष्टींचं दान देत आहेत ना त्या गोष्टी तशा काही चांगल्या नाही आहेत. कारण त्याच्या वडिलांच्या त्या आश्रमामध्ये गुरुकुलामध्ये काही गायी होत्या आणि त्याच्यातल्या भाकड गायी म्हणजे ज्या आता पिलाला जन्म देऊ शकणार नाहीत, आता दूध देणार नाहीत, अशा प्रकारच्या गायी ते देत आहेत. आणि कुठंतरी बोलत असताना त्यांना ऐकलं होतं की दान द्यायचं ते चांगल्या गोष्टीचं द्यायचं, जी गोष्ट तुम्हाला सगळ्यात प्रिय आहे त्या गोष्टीचं दान द्यायचं. आणि मग याला अतिशय राहावे ना. मग तो वडिलांच्याकडे जाऊन म्हणायला लागला, बाबा बाबा थांब रे, तू नंतर ये. त्याला ढकलून दिलं. परत दोन पाच मिनटं गेली, परत तो आला, बाबा बाबा परत थांब रे, त्याला ढकलून दिलं. असं दोन चार वेळा झाल्यानंतर मग मात्र वडिलांचा रागाचा पारा वाढला. ते एकदम रागावले, काय रे तुझं? नचिकेतानं विचारलं, बाबा तुम्ही सगळ्या प्रिय गोष्टींचं दान देताय तर मी तुमचा मुलगा, मी तुम्हाला सगळ्यात प्रिय आहे. सगळ्या आईबापाला आपलं मूल अतिशय त्याच्यावरती जीव असतो, अतिशय प्रेम असतं, मला तुम्ही कुणाला दिलं? ते वडील जे होते वाजश्रवा ऋषी, ते आधीच रागावलेले होते. काय आहे कार्ट विघ्न आणताय असं आपल्या मनात येतं, तसं त्यांच्या मनात आलं आणि ते एकदम उच्चारलं त्यांनी वाक्य, जा तुला यमराजाला दिला. यमराज ही आपल्याकडे मृत्यूची देवता मानली गेली, मृत्यूचा देव मानला गेलाय. आणि हे वाक्य ऐकल्यानंतर सगळी मंडळी एकदम स्तब्ध झाली. कुणी कोणाशी बोले ना, कुणी कोणाशी संवाद साधेना. काही क्षण तसेच गेले आणि परत वाजश्रवा म्हणाले की जा तुला यमराजाला दिला. आता एखादी गोष्ट आपण ज्या वेळेला देतो त्यावेळेला ती त्याची झालेली असते, ती आता आपली नसते. आता हा मुलगा एकदम विलक्षण होता. त्यानं तयारी केली की आपल्याला वडिलांनी आता यमराजाला दिलं म्हणून आता आपण जाऊन यमराजाची भेट घ्यायची. आईच्या डोळ्यातनं अश्रू वाहत होते, गळागळा धारा वाहत होत्या पाण्याच्या. आईला त्यानं प्रेमानं मिठी मारली, पण आईला सांगितलं की आई मला जाऊ दे, आपल्या बाबांचा शब्द खाली पडता कामा नये, मी चाललो यमराजाकडे. मग आईनं त्या काळच्या पद्धतीप्रमाणे जी काही ती झोळी होती त्या झोळीमध्ये काही पदार्थ दिले आणि बाळाला सांगितलं की जा. आणि हे छोटंसं मूल चालत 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 यमलोकापर्यंत पोचलं. आणि त्या यमलोकापर्यंत पोचल्यानंतर तिथल्या दारावरच्या पहारेकऱ्यांनी त्याला अडवलं अडवलं कुणाला भेटायचंय तुला? मला यमराजाला भेटायचंय. काय काम आहे तुझं? नाही, मला त्यांना भेटायचंय. नाही येते आता. असं सांगितल्यानंतर ते येई तोपर्यंत मी ते थांबतो.
तीन दिवस असेच गेले, तीन रात्री अशाच गेल्या. तो नचिकेत त्याच ठिकाणी झोपला, त्याच ठिकाणी त्याचं सगळं आवरलं. आईनं जे काही थोडंफार खायला दिलेलं होतं, तहान लाडू भूक लाडू असं जुन्या मराठीमध्ये म्हणतात, ते खाल्लं आणि तीन दिवस त्याच ठिकाणी तो थांबला. तीन दिवसानंतर यमराज परत आले आणि यमराजाच्या पहारेकऱ्यांनी सांगितलं की अहो ते दरवाजामध्ये तो एक छोटा मुलगा आलाय आणि तो म्हणतो तुम्हाला भेटायचंय. मग यमराजांनी बोलवल्यानंतर यमराजांनी त्या नचिकेताला विचारलं, अरे बाळ तू कोण, कुठला आणि मला भेटायला का आलाय? मग नचिकेतेने सगळा प्रसंग सांगितला आणि माझ्या वडिलांनी मला तुम्हाला दान दिलेलं आहे म्हणून मी तुमच्याकडे आलेलो आहे. यमराज ही जरी मृत्यूची देवता असली तरी त्यांच्या ठिकाणी हृदय आहे आणि ते म्हणाले, बाळा या वयात तू माझ्याकडे येणे योग्य नाहीये, तू आता परत जा. पण तो नचिकेत म्हणाला, मी तसा परत जाणार नाही, मला तुम्ही तीन वर दिले पाहिजेत, ते तीन वर जर तुम्ही देत असाल तर मी परत जायला तयार आहे. बोल बाळा तुला काय पाहिजे? यमराजाने विचारलं. नचिकेतानं सांगितलं की मी ज्या वेळेला परत जाईल त्यावेळेला माझ्या वडिलांनी मला प्रेमानं जवळ घेतलं पाहिजे, माझ्यावरती त्यांचं प्रेम पहिल्यासारखंच असलं पाहिजे. यमराज म्हणाले, तथास्तु, तू म्हणतोय तसंच हो. पहिला वर झाला. दुसरा वर मागितला की या जीवनामध्ये जगण्यासाठी पैशाची, सुखाची, समाधानाची आवश्यकता असते, तो पैसा, सुख, समाधान कसं मिळवायचं, त्याच्यासाठी काय करायचं हे तुम्ही मला सांगा. यमराजांनी त्याला सगळ्या प्रकारचा उपदेश केला आणि तथास्तु, तुझ्या आयुष्यामध्ये तुला यश मिळो असं सांगितलं. आता तिसरं काय मागतो? तर तिसरा प्रश्न या छोट्या मुलानं विलक्षण उच्चारला. आता ज्ञानेश्वर माऊलींचं जगताप मॅडमनी नाव घेतलं. लहान वयातच ज्यांची प्रगती पुष्कळ झालेली असते अशा मालिकेतले ज्ञानेश्वर माऊली, त्यांच्या मालिकेतले हे पूर्वसुरी म्हणता येतील. असा नचिकेत म्हणाला की हे जग कशासाठी आहे, हे आयुष्य कशासाठी, याचा अर्थ काय, हे तुम्ही मला कृपा करून या आयुष्याचं रहस्य सांगा. यमराज एकदम विचारात पडले. ते म्हणाले, बाळा हे मात्र मला तुला सांगता येणार नाही, कारण माझ्यावरती पण बंधन आहे. पण तो नचिकेता हटूनच बसला. नाही नाही मला तुम्ही सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय मी जाणारच नाही. नाही नाही मला तुम्ही सांगितलंच पाहिजे, त्याशिवाय मी जाणारच नाही. आणि शेवटी असं सांगतात की यमराजाला त्याची इच्छा मान्य करावी लागली आणि ह्या जगाच्या मागे काय कार्यकारण भाव आहे अशा प्रकारचं मार्गदर्शन त्याला करावं लागलं. त्यामुळे अशा प्रकारची ज्ञानाची तृष्णा, अशा प्रकारची ज्ञानाची तहान आपल्याकडे असली पाहिजे. अशा नचिकेत्याच्या देशामध्ये आपण जन्माला आलोय, आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूयात. स्वामी विवेकानंदांचे मगाशी उल्लेख झाला. स्वामी विवेकानंदांच्या पूर्वी या देशामध्ये अनेक गुरु शिष्यांच्या जोड्या होऊन गेल्या. आपल्या देशाचा इतिहास अनेक हजार वर्षांचा जुना आहे, पण किती हजार वर्षांचा जुना आहे याच्यामध्ये मात्र विद्वानांच्या मध्ये मतभेद आहे. परंतु ज्या इतिहासाबद्दल मतभेद नाहीत त्या इतिहासामध्ये एक जोडी गुरु शिष्यांची विलक्षण येते.
तक्षशिलाचं नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी फार मोठं विद्यापीठ होतं आणि त्या विद्यापीठात शिकण्यासाठी देशातनं म्हणजे भारतातनं सोडून अनेक देशातनं लोक यायचे. विद्यार्थ्यांच्या रांगाच्या रांगा त्या ठिकाणी लागायच्या आणि त्या विद्यापीठामध्ये शिकवणारे गुरु होते. त्यांच्या गुरूंच्या समोर एक शिष्य बसलेला होता. तो अतिशय नम्र भावानं त्यांच्यासमोर बसलेला होता आणि त्यांनी गुरूंना विचारलं की गुरुदेव सांगा आपण कसं करायचं, काय याच्यातून मार्ग काढायचा. हे गुरु शिष्यांची जोडी होती. जे गुरु होते त्यांचं नाव होतं आचार्य चाणक्य आणि ज्यांचा विद्यार्थी होता त्याचं नाव होतं चंद्रगुप्त मौर्य. आचार्य चाणक्य अत्यंत विद्वान होते आणि त्या काळामध्ये भारतामध्ये सर्व दूर ज्यांचं साम्राज्य होतं असे पाटलीपुत्र नावाचं जे शहर आहे, आज ज्याला आपण पाटणा या नावानं ओळखतो, त्या ठिकाणी त्यांची राजधानी होती. आणि हे नंद घराणं होतं, त्या नंद घराण्यातला धनानंद नावाचा एक राजा त्या ठिकाणी राज्य करत होता. आणि हा राजा राज्यावरती आल्यापासनं तो प्रजेवरती इतके अत्याचार करायचा, प्रजेकडून इतका कर गोळा करायचा, लोकांना इतका त्रास द्यायचा की लोक एकदम त्रासून गेलेले होते. आणि एके दिवशी त्यांनी या आचार्य चाणक्यांचा अपमान केला आणि आचार्य चाणक्यांनी त्या दिवशी दरबारामध्ये प्रतिज्ञा केली. त्या काळी पद्धत अशी होती की अशा प्रकारचे जे शिक्षक होते, संन्यासी होते, त्याशी शेंडी लांब वाढवायचे आणि त्या शेंडीला गाठ मारायचे. शेंडीला गाठ नाही मारली तर तुम्ही काहीतरी चुकीचं केलं असं समजलं जायचं. आचार्य चाणक्यांनी त्या दरबारामध्ये प्रतिज्ञा केली, आपल्या शेंडीची गाठ सोडली आणि ज्या दिवशी तुझी उन्मत्त सत्ता उलथून टाकेन त्या दिवशी मी या पाटलीपुत्रात परत येईन अशी प्रतिज्ञा करून बाहेर पडलेले होते. आणि ते सर्व मगध साम्राज्यामध्ये शोधत होते. मगध साम्राज्य किती पसरलेलं होतं? तुम्ही जर भारताचा नकाशा डोळ्यासमोर आणला तर आजचा बिहार, आजचा उत्तर उत्तर प्रदेश, आजचा मध्य प्रदेश, आजचा पंजाब आणि आजच्या पंजाबच्या पलीकडे असणारा आपलाच असणारा पाकिस्तानचा पंजाब, या सर्व भागांच्या मध्ये या मगधांचं राज्य होतं, मगधाचे सम्राट होते. आणि तिथं एका छोट्या वस्तीमध्ये हा खेळणारा चुणचुणीत मुलगा त्यांना सापडला. त्याचं नाव चंद्रगुप्त. त्या चंद्रगुप्ताला त्यांनी हेरलं, त्याला जवळ घेतलं, त्याला सर्व प्रकारचं प्रशिक्षण दिलं. केवळ अभ्यासाचं प्रशिक्षण नाही, तलवार कशी चालवायची, धनुष्यबाण कसा वापरायचा, वेगवेगळ्या प्रकारच्या शस्त्रांचे वापर कसे करायचे, व्यूह कसा रचायचा, आक्रमण कसं करायचं, बचाव कसा करायचा, असं सगळं शिक्षण दिलं. आणि आता चंद्रगुप्त इतका उतावीळ झालेला होता की आपल्या शिक्षकांचा, आपल्या गुरूंचा ज्यांनी अपमान केला ना, आता थेट जायचं त्या पाटलीपुत्रावरती आणि त्या धनानंदाशी लढाई करून त्याला ठार मारायचं आणि आपल्या गुरूंची प्रतिज्ञा पूर्ण करायची. म्हणून तो चंद्रगुप्त आचार्य चाणक्यांना विचारत होता, सांगा गुरुदेव, केव्हा जायचं पाटलीपुत्रावरती आपण चालून, केव्हा आपण पाटलीपुत्रावरती हल्ला करायचा? त्याला आचार्य चाणक्य म्हणाले की पाटलीपुत्र ही सगळ्यात शेवटची पायरी आहे, आपल्याला थेट राजधानीवरती चाल करून जाता येणार नाही. आज आपण या तक्षशिलेच्या परिसरात आहोत, इथपासून आपण सुरुवात करायची आणि इथून आपण एक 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 मुलूक जिंकत जिंकत क्रमाक्रमानं पुढे जायचं आणि मग शेवटी सर्वात शेवटी पाटलीपुत्रामध्ये जायचं आणि धनानंदाला सत्तेवरनं खाली खेचायचं.
चंद्रगुप्त तरुण होता, आचार्य चाणक्य हे वयानं थोडेसे मोठे होते पण अनुभवी होते. आणि चंद्रगुप्ताने सांगितलं की गुरुदेव, आपण सांगताय तसंच करूयात, आपण तक्षशिलेपासून सुरुवात करूयात. आणि खरंच चंद्रगुप्त इतका पराक्रमी होता, त्याच्या पराक्रमावरती भाळून सर्व लोक त्याच्या बरोबर आले, त्याला सैनिक मिळाले, त्याचं मोठं सैन्य उभं राहिलं आणि त्यानं पराक्रम करत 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 तक्षशिलेपासून म्हणजे आजच्या पाकिस्तानपासनं ते पाटण्यापर्यंत सर्वत्र आपलं साम्राज्य निर्माण केलं आणि त्याच्या पुढे जाऊन त्यानं पाठवलं. असं करणारा जो होता चंद्रगुप्त, त्याची गुरूंच्या वरती निष्ठा होती. त्यामुळे दुसरा शब्द आहे गुरु गुरुनिष्ठा. तिसरा शब्द आहे एकाग्रता. स्वामी विवेकानंदांचा मगाशी उल्लेख झाला. स्वामी विवेकानंदांचे जगभर अनेक शिष्य होते. स्वामी विवेकानंदांच्या शेवटच्या दिवसातली गोष्ट आहे. स्वामी विवेकानंदांचं निधन एकशे एकोणीसशे दोन साली झालं, साधारणपणे वर्षभरापूर्वी घडलेला हा प्रसंग आहे. स्वामी विवेकानंदांना वाचनाची अतिशय आवड होती आणि जगातली अनेक पुस्तकं त्यांनी वाचलेली होती. आणि त्यांचा एक शिष्य होता, त्याचं नाव शरदचंद्र चक्रवर्ती. त्या शरदचंद्राला सांगितलं की जा, तू ग्रंथालयात जा आणि माझ्यासाठी एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिकाचे काही ग्रंथ घेऊन ये. आता एन्सायक्लोपीडिया ब्रिटानिका म्हणजे केवढं होतं, तर त्यावेळेला मोठी हजार दीड हजार पानाचं असं मोठं पुस्तक असायचं. आज जर तुमच्या शाळेतल्या दोन चार इयत्तांची पुस्तकं एकत्र केली तर ते जेवढं पुस्तक होईल असं एक पुस्तक असायचं आणि अशा एन्सायक्लोपीडियाचे दहा खंड होते. मग त्यांनी शरदचंद्राला सांगितलं की जा ग्रंथालयातनं जाऊन पहिला खंड घेऊन ये. शरदचंद्र घेऊन आला, स्वामीजींच्याकडे ठेवला. तो दिवस तसाच गेला, दिवस मावळला, स्वामीजींची निद्रा झाली. दुसरा दिवस उजाडला. त्यांनी शरदचंद्राला सांगितलं, आता शरदचंद्र असं कर, हा पहिला खंड घेऊन जा आणि दुसरा खंड घेऊन ये. दुसऱ्या दिवशी तोच प्रकार, तिसऱ्या दिवशी तोच प्रकार. तीन चार पाच सहा दिवस झाले, रोज स्वामीजी एक मोठं दीड हजार पानाचं पुस्तक मागवत आहेत आणि दुसऱ्या दिवशी नेतात. आता शरदचंद्राच्या मनामध्ये शंका आली, माझ्या पण मनामध्ये शंका आली, आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये शंका येते. या शरदचंद्राच्या मनामध्ये शंका आली की आपले गुरुदेव वाचतात का नुसतं ठेवून घेतात, असं मनामध्ये आलं. आणि मग ह्या शरदचंद्रांनी विचारलं की गुरुदेव, आपण रोज एक खंड मागवताय आणि रोज एक परत करताय. स्वामीजी इतके हुशार होते, त्यांना लक्षात आलं की आपल्या शिष्याला आपल्या क्षमतेबद्दल शंका आलेली आहे. आणि त्यांनी शरदचंद्राला सांगितलं, आत्तापर्यंत किती खंड किती खंड वाचले? सहा वाचले. तू असं कर, सगळे सहाच्या सहा परत घेऊन ये. तो गेला ग्रंथालयात धावत धावत, सहाच्या सहा ग्रंथ घेऊन आला. असं एकावर एकावर एक अशी तिथे थप्पी, एवढी मोठी थप्पी झाली. मग स्वामीजी असं म्हणाले की आता असं कर, तू या ग्रंथातलं कुठलंही पान काढ, या सहा ग्रंथातलं कुठलंही पान काढ, त्या पानावरती काय लिहिलंय त्याच्यावरती मला तू प्रश्न विचार आणि मी तुला उत्तर देतो.
मग याने काय केलं, गुरूंनी कदाचित पहिला ग्रंथ वाचला असेल, गुरुजींची कशाला परीक्षा घ्या असं कदाचित त्याच्या मनात आलं असेल. त्यांनी पहिला खंड काढला, पान पंचवीसवरती गेला, पंचवीसवरती बघितलं, असं असं लिहिलंय, गुरूंना विचारलं, गुरूंनी लगेच उत्तर दिलं. तो म्हणाला पंचवीस पानापर्यंत तर काय सहज एका दिवसात कुणी वाचतं, म्हणून तो जरा शंभर दीडशे पानावर गेला, तिथला प्रश्न विचारला, तिथलं उत्तर गुरूंनी दिलं. तो म्हणला शंभर दीडशे पानंसुद्धा एका दिवसात वाचणारे अनेक लोक भेटतात, म्हणून तो तीनशे पानावर गेला, ते पण उत्तर दिलं. तो म्हटला कदाचित पहिलं वाचलं असेल, म्हणून त्यांनी दुसरं काढलं, दुसऱ्यातलं कुठलंही पान काढलं, त्याचं उत्तर दिलं, तिसऱ्यातलं, चौथ्यातलं, पाचव्यातलं, सहाव्यातलं. आता मात्र तो थक्क झाला आणि त्यानं स्वामीजींना विचारलं, स्वामीजी हे विलक्षण आहे, हे अद्भुत आहे, हे कसं काय तुम्ही करता, कोणत्या आधारावरती तुम्ही करू शकता, कृपा करून तुम्ही मला सांगा. स्वामीजींनी सांगितलं की मी हे करू शकतो कारण मी माझं चित्त एखाद्या कामावरती एकाग्र करू शकतो. मी जर एकाग्रतेनं वाचायला सुरुवात केली तर मी एकाग्रतेनं फक्त वाचणार म्हणजे फक्त वाचणार, इतर काय घडतंय, काय गोष्टी होत आहेत त्याच्याकडे माझं अजिबात लक्ष जाणार नाही. त्यामुळे एकाग्रता जर माझ्यामध्ये असेल तर मी ते शिक्षण घेऊ शकतो. स्वामी विवेकानंदांनी असं एके ठिकाणी वेगळ्या ठिकाणी म्हटलेलं आहे, एकाग्रता ही शिक्षणाची गुरुकिल्ली आहे. ज्या क्षणी तुम्ही तुमचं मन शंभर टक्के एकाग्र करू शकाल त्या क्षणी तुमच्या शिक्षणामध्ये वेगळं परिवर्तन झाल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही. त्यामुळे तिसरा शब्द एकाग्रता. आता चौथा शब्द आहे महत्वेच्छा किंवा महत्वाकांक्षा असं म्हणतात. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये कवळाणा नावाचं गाव आहे. हा प्रसंग किती दिवसांपूर्वीचा, तर बरोबर आजपासून दीडशे वर्षापूर्वी घडलेला आहे, म्हणजे अठराशे पंच्याहत्तरमध्ये घडलेला आहे. ह्या कवळाण्यामध्ये एक जण राहत होते, त्यांना तीन मुलं होती. पहिल्याचं नाव आनंदराव, दुसऱ्याचं नाव गोपाळ आणि तिसऱ्याचं नाव संपतराव. या तिन्ही मुलांना सांगितलं, पोरा हो आज लवकर आवरा, चांगले चुंगले कपडे घाला, आपल्याला राजाच्या दरबारात जायचंय, राजधानीमध्ये जायचंय. आणि हे सगळे पोरं उठले आणि गेले. आज जे बडोद्या नावाचं गाव आहे गुजरातमध्ये, त्या ठिकाणी गेले. आणि त्या ठिकाणी जाताना हा जी मुलं होती ती एकदम हरकून गेलेली होती, कारण ते कवळाणा म्हणजे एवढं छोटंसं गाव, त्या गावामध्ये फार काही गोष्टी नव्हत्या. आता राजाच्या मोठ्या राजधानीत जायचं, तिथं कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत, तिथं काय बघायचं, या सगळ्या आनंदाने ते हरकून गेलेले होते. आजूबाजूला जसं शहर सुरू झालं तसं सगळं राजाचं वैभव दिसायला लागलं, मोठे मोठे वाडे दिसायला लागल्या, मोठे मोठे बागा दिसायला लागल्या, लोक चांगले चुंगले कपडे घालून त्या सगळ्या संसारामध्ये हिंडताना त्यांना दिसायला लागले. आणि शेवटी ते एका भल्या मोठ्या महालामध्ये येऊन पोचले. आणि त्या महालामध्ये येऊन पोचल्यानंतर त्या मुलांना जाणवलं की आता काहीतरी वेगळी गोष्ट घडते. आणि मग ही तीन मुलं तीन मुलं या त्या ठिकाणी येऊन बसली, आनंदराव, गोपाळराव आणि संपतराव. आणि त्यांना विचारायला सुरुवात केली. एक मोठे वयानं मोठे असलेले गृहस्थ आले आणि तिने एका मुलाला बोलावलं, त्याचं नाव विचारलं, तू काय करतो वगैरे विचारलं. दुसऱ्या मुलाला बोलावलं, त्याचं नाव विचारलं, तू काय करतो विचारलं. आणि त्या दुसऱ्या मुलाला त्यांनी प्रश्न विचारला की का रे, तू इथं कशासाठी आलास? हा दुसरा मुलगा उच्चारला, मी या ठिकाणी राजा व्हायला आलेलो आहे. राजापेक्षा मी कुठली खालची गोष्ट आयुष्यात करणार नाही, मी राजाच होण्यासाठी या ठिकाणी आलोय. त्या दिवाणांच्या लक्षात आलं की हा मुलगा कोणता तरी वेगळा आहे, आयुष्यामध्ये काहीतरी करू इच्छितो. आणि त्यांनी सांगितलं आपल्या मालकीणबाईंना. मालकीणबाई कोण होत्या? तर जमनाबाई नावाच्या बडोद्याचं जे गायकवाड संस्थान आहे त्या गायकवाड संस्थानाच्या त्या महाराणी होत्या. दुर्दैवानं त्यांचे जे पती होते खंडेराव गायकवाड, त्यांचं निधन झालेलं होतं, पण यांच्या दोघांच्या पोटी मुलगा नव्हता. आणि त्या काळात पद्धत अशी होती की राजाचा मृत्यू झाल्यानंतर राजाचा मुलगा गादीवरती बसायचा, तर राजाचा मुलगाच राजा व्हायचा. पण या दोघांना मूलबाळ नाही आणि आपल्या देशावरती इंग्रजांचं राज्य, म्हणून इंग्रजांनी सांगितलं की तुमच्या पोटी मूलबाळ नाही तर तुम्ही तुमच्याशी नात्यानं जोडलेला म्हणजे गायकवाडांच्याच घरातला कोणतरी एक चांगला मुलगा घ्या आणि त्या मुलाला तुम्ही राज्यावरती बसवा. आणि म्हणून शोध करून कवळाण्याचे गायकवाड सुद्धा या गायकवाडांचे नातेवाईकच होते आणि म्हणून त्या कवळाण्याच्या गायकवाडांच्या घरातल्या तीन मुलांना तिथं आणलेलं होतं. आणि हा जो मधला गोपाळराव होता, तर गोपाळरावांनी सांगितलं की मला राजा व्हायचं आहे. हे सांगितल्यानंतर त्या दिवाणांना लक्षात आलं की हा मुलगा विलक्षण आहे, याच्या अंगामध्ये तेज आहे, बुद्धिमत्ता आहे आणि हा राजा होऊ शकतो. आणि खरंच त्या मुलाची निवड झाली. महाराणी जमनाबाईंनी त्याला दत्तक घेतला, आपल्या मांडीवरती बसवलं आणि नंतर त्याचा राज्याभिषेक झाला. आणि इंग्रजांच्या काळामध्ये राष्ट्रभक्ती जागवणारा, काळाच्या पुढचा विचार करणारा आणि जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये आपल्या संस्थानाची प्रगती घडवणारा जो महाराजा होऊन गेला त्यांचं नाव महाराजा सयाजीराव गायकवाड. त्यामुळे आयुष्यामध्ये महत्त्वाकांक्षा ठेवायची, खालचं आदलं मधलं काही नको. आम्हाला जर करायचं असेल तर सगळ्यात वरच्या पायरीचं ठेवलं पाहिजे, ते म्हणजे महत्त्वेच्छा पाहिजे किंवा महत्त्वाकांक्षा पाहिजे. आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातलं एक गाव, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल नावाचं एक गाव आहे. तुमच्यापैकी काही जण कदाचित तिथं गेले असतील. त्या कागल गावामध्ये एक शेतमजूर राहत होते. त्या शेतमजुरांचा एक मुलगा होता. आता शेतमजूर म्हणजे कोण? तर ज्यांच्याकडे स्वतःची शेती नाही आणि त्यांना रोजंदारीनं कामावर जावं लागतं असा त्यांचा मुलगा. पण हा मुलगा अतिशय हुशार होता आणि त्याची आई जी होती ती त्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभी होती. योगायोगानं या मुलाचं नाव देखील आनंद होतं. ह्या आनंदच्या पाठीशी त्याची आई उभी होती आणि तिला लक्षात आलं की आपला आनंद जो आहे तो अतिशय हुशार आहे, त्याला जर शिकवलं ना तर तो आयुष्यात खूप पुढे जाईल. त्यामुळे त्यांना आई आनंदला सांगितलं की हे बघ आनंद, काही झालं तरी आयुष्यात शिक्षण सोडायचं नाही. आपली जी काही परिस्थिती आज गरिबी आहे, आपल्याला राहायला नीट घर नाही, <clears throat> आपल्या अंगावरती चांगले कपडे नाहीत, सणावाराला खायला आपल्या घरामध्ये चांगलं अन्न नसतं, पण तू शिक्षण घे आणि आपल्या सगळ्या घराची परिस्थिती तू बदलून टाकू शकतो, त्यामुळे तू शिक्षण सोडायचं नाही. आईचं हे म्हणणं त्या आनंदने आपल्या मनावरती कोरून ठेवलं. आणि त्या काळामध्ये असं होतं, पाणी देण्याची व्यवस्थाही वेगळी होती. आता आनंदला फक्त रोज सकाळी दहा वाजता शाळेत जायचं, डबा घेऊन जायचं, डब्याच्या सुट्टीत डबा खायचा आणि घरी परत यायचं, एवढंच काम नव्हतं, तर वडिलांना त्यांच्या शेतमजुरीमध्ये मदत पण करायची. आता ही गोष्ट जवळपास साठ सत्तर वर्षापूर्वीची आहे. त्यावेळेला एवढी वीज सगळ्या गावांच्यामध्ये पोचली नव्हती, विजेच्या मोटारी नव्हत्या, त्यामुळे शेतामध्ये पाणी देण्यासाठी म्हणून त्यावेळेला बैलांच्या सहाय्यानं मोट ओढली जायची, विहिरीमध्ये ती मोट पडायची आणि त्या मोटेतनं पाणी वरती यायचं आणि मग त्या सगळ्या कालव्यामधनं त्या सर्व शेताला पाणी मिळायचं. मग त्या वडिलांनी सांगितलं, आनंद हे बघ, तुझी ती शाळा बिळा काय चाललंय ना ते मला काय सांगायचं नाही, या शेताला पाणी द्यायचं काम आपण घेतलेलं आहे, ते काम तू केलंच पाहिजे, ह्या आनंदला सांगितलं. आता आनंदला आली का पंचायत? कारण एक मोट खाली जाणार, ती भरणार, बैल हळूहळू ओढत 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 ती आणणार, ती मोट पालथी होणार, ती मग पहिल्या सरीपर्यंत जाणार, मग परत बैल जाणार, असं करता करता जवळपास त्याच्यामध्ये तास दोन तास पण जायचे. आता तास दोन तासामध्ये अभ्यास कसा करायचा, शिक्षणाचा कसा विचार करायचा? आणि मग हा विचार करणाऱ्या आनंदला लक्षात आलं की आपण एक युक्ती करू शकतो. मग आनंदनी काय केलं, ठीक आहे मी काम करतो असं सांगितलं आणि तो त्या शेतावरती ज्यावेळेला मोटेनं पाणी द्यायला म्हणून गेला त्यावेळेला त्यानं काय केलं, आपली अभ्यासाची पुस्तकं बरोबर नेली आणि त्यानं पहिली एक फेरी मारताना त्यांनी अंदाजानं वेळ मोजला की बैलांना तिथपर्यंत जायला किती वेळ लागतो, परत माघारी यायला किती वेळ लागतो, हे सगळं त्यांनी मोजलं आणि मग आपल्या मनाशी गणित मांडलं. तो म्हणाला की या सगळ्या फेरीमध्ये मी पुस्तकाचं एक पान वाचू शकतो, हे त्याच्या लक्षात आलं. बरं, आता उघड्या शेतामध्ये हे सगळं काम चाललंय, तिथं काही असा हॉल नाही आहे, तिथं काही तुमची बसायची खोली नाही, तिथं काही विजेची सोय नाही, वारं सगळ्या बाजूने येणार, मग ते वाऱ्याने पानं उडणार. मग त्या आनंदनी काय केलं, त्या शेतामध्ये मातीच्या बरोबर दगड पण होते, ते दोन दगड शोधून आणले आणि आपला जिथं अभ्यास सुरू झालेला आहे त्या अभ्यासाच्या पानावरती ते दोन दगड ठेवले, बरोबर कोपऱ्यावरती ठेवले आणि दगड ठेवल्यामुळे वाऱ्याने ती पानं काही आता उडेनात. आता एकदा बैलांना ते मारला आसूड की त्या बैलांना तेवढंच माहिती, तिथपर्यंत जायचं माघारी यायचं, त्या बैलाला दुसरं काही माहितीच नसतं. म्हणून तर आपल्याला म्हणतात ना रागून, काय नुसतं एका बैल आहेस असं म्हणतात, ते त्यासाठीच म्हणतात. पण हा एका वेगळ्या अर्थाने गुण पण आहे, एक दिलेलं काम तुम्ही निष्ठेनं करता. त्यामुळं ते बैलाला त्याला मारलं की तो बरोबर जायचा, ती मोठ पाण्यात बुडायची, मग ते माघारी यायचे आणि मोठेतनं पाणी पडलं की मग त्या सरीकडं लक्ष ठेवायचं. आता ही पहिली सर झाली, दुसरी, तिसरी, असं करत करत जायचं, तेवढं लक्ष ठेवायचं. आणि या आनंदनी असं एक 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 पान वाचायला सुरुवात केली. त्यामुळं तासाभरामध्ये त्याची पन्नास साठ सत्तर पानं वाचून झाली. असा रोजचा क्रम झाला. त्यामुळं आनंदला आता वडिलांच्या कामाचा काही त्रास होईना. उलटं तो वडिलांना सांगायचा, की मी आज भिजवायला जातो, मला तेच काम द्या, मला दुसरं काही काम देऊ नका. कारण दुसरं काय काम दिलं की हे वाचायची काही शक्यता नाही. त्यामुळे जिथं जाल तिथं तुम्ही अभ्यास केला पाहिजे. यालाच म्हणायचं सदाध्ययन दक्षता. अभ्यास करण्याची सदैव तुम्ही काळजी घेतली पाहिजे. हा आनंद पुढं मोठा झाला, इतका मोठा झाला की तो शिकला, मग मॅट्रिक झाला, त्याच्या पुढचं ग्रॅज्युएशन झालं, त्याच्या पुढचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं, त्याच्या पुढचं डॉक्टरेट झाला. आणि त्या आनंदचं नाव डॉक्टर आनंद यादव. मराठीमध्ये ज्यांनी ग्रामीण साहित्याची एका अर्थानं सुरुवात केली असं म्हणतात ते डॉक्टर आनंद यादव. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जे आहे त्या पुणे विद्यापीठाचे मराठी विभागाचे प्राध्यापक प्रमुख म्हणून ते निवृत्त झाले आणि मराठी भाषेमध्ये त्यांनी अशी विलक्षण त्यांनी संपदा, आपली ग्रंथसंपदा निर्माण केली. त्यामुळे मुला मुलींना आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल ना तर या पाच गोष्टी पाच क्रमानं लक्षात ठेवायच्या. पहिल्यांदा मी सांगितलं, काय सांगितलं? ज्ञानतृष्णा, ज्ञानाची तहान पाहिजे. दुसरं पाहिजे आपल्या गुरुवरती, आपल्या शिक्षकांच्यावरती निष्ठा पाहिजे, गुरवनिष्ठा, गुरूंवरती निष्ठा पाहिजे. तिसरं विवेकानंदांसारखी एकाग्रता पाहिजे. चौथं सयाजीराव गायकवाडांसारखी महत्वाकांक्षा किंवा महत्वेच्छा पाहिजे. आणि पाचवं आनंद यादवांसारखी सदाध्ययन दक्षता असं पाहिजे. असे पाच गुण ज्या ज्या विद्यार्थ्याच्या मध्ये आहेत, पाच गुण ज्या प्रमाणात तुम्ही वाढवणार त्या प्रमाणात तुमच्या आयुष्यात प्रगती होणार. आणि म्हणून त्या सुभाषितकारांना म्हणून ठेवलं, त्यांनी विद्यार्थ्याला पाच गुण सांगितलेत. मग तो संस्कृत सुभाषितकार असं म्हणतो, ज्ञानतृष्णा गुरवनिष्ठा एकाग्रता महत्वेच्छा सदाध्ययन दक्षता विद्यार्थी गुणपंचकम. असे पाच गुण विद्यार्थ्यांना आपल्या अंगी जास्तीत जास्त बाणवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तुमच्या यशाबद्दल अभिनंदन आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.